बहीण योजना लाडली बहीण योजनेसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. म्हणजेच की लाडली बहीण योजनेला खूप मोठी अशी गिफ्ट मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल केंद्र सरकार नवीन नवीन योजना काढत आहे आणि त्या नवीन नवीन योजनामध्ये आपल्या शेतकऱ्याचे असो किंवा लाडक्या बहिणीचे असो फायदे होत आहेत. तर या फायदा नेहमी करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवीन अपडेट आली की लगेच तुमच्यापर्यंत पोहोचायचं माझे काम आहे आणि हे काम मी यशस्वी पूर्ण पार पार पडित आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल Ladki Bahin yojna सुरू होऊन कमीत कमी 2 ते 3 महिने झाले आहेत आणि या 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 हप्ते तुमच्या खात्यावर यशस्वीपणे म्हणजेच की जमा झाले आहेत. 15-15 रुपयाचे म्हणजे 1500-1500 असे रुपये तुमच्या खात्यावर जमा झालेले आहेत. आणि तसेच आतापर्यंत तुम्हाला 7-5 ते काही म्हणजे काही लाडक्या बहिणींना 6,000 रुपये पडलेत, काही लाडक्या बहिणींना 7,000 रुपये पडलेत, काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना 5,000च पडले आणि काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना एकही रुपया पडला नाही. तर या लाडक्या बहिणींसाठी, संपूर्ण लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आता महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे. आचारसंहिता हटणार 2-3 दिवसात म्हणजे की हटलेली बी आहे. आता आचारसंहिता हटल्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना 1 रुपयाही भेटला नाही त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरण्यास सुरुवात करायची आहे. कारण की येणाऱ्या काळात तुम्हाला म्हणजेच की येणारा हप्ता 7वा 8वा या हप्त्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 2100 रुपये मिळणार आहेत, म्हणजेच की 2100 रुपये हप्ता मिळणार आहे. कारण की जे हप्ता तुम्हाला 1500 रुपये मिळत होता त्यात आता वाढ करण्यात आलेली आहे आणि ते येणारा वाढ म्हणजेच की 2100 रुपये अशी मिळणार आहे. तर ही वाढ कधी मिळणार आहे? तर मित्रांनो, 1 डिसेंबर ते 5 डिसेंबरच्या दरम्यान ज्या काही योजना असन, PM किसान असो, नमो शेतकरी असो, लाडकी बहीण असो, अशा बऱ्याचशा योजनाचे पैसे हे 1 ते 5 डिसेंबरच्या दरम्यान पडणार आहेत. यामध्येच लाडकी बहीण योजनेची बी 1 ते 5 डिसेंबरच्या मधात पडणार आहेत. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी अजून लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर भरावा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.